मागील व्हिडिओमध्ये आपण मोज संख्या आणि नैसर्गिक संख्या ह्या पाहिल्या. त्यानंतर उजवीकडून संख्येचा एकक, दशक, शतक, हजार, दश हजार हे स्थानं पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे वाचन पाहणार आहोत. आता ही संख्या लिहिली मी, या संख्येचे वाचन कसं करणार बघा. एकक, दशक, शतक नंतर स्वल्पविराम द्यायचा. एकक, दशक, शतक नंतर स्वल्पविराम दिल्यानंतर हे दोन घरं जी असतात ती असतात हजाराची. मग ही जी संख्या दिसते आपल्याला पंचेचाळीस, ती आपण पंचेचाळीसच वाचन करणार. त्यानंतर ती कोणत्या स्थानावर आहे तर हजाराच्या स्थानावर आहे, म्हणून पंचेचाळीस हजार. त्यानंतर शतक काय आहे, शून्य आहे, म्हणजे काहीच नाही, मग आपण त्याचा उल्लेखच करणार नाही. त्यानंतर पंचेचाळीस. पहा, एवढं सोपं आहे हे संख्या वाचन आणि लेखन, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता दुसरी एक संख्या घेऊया. आता ही संख्या मी पहिले स्वल्पविराम दिलेला आहे, एकक, दशक, शतक नंतर पहिले स्वल्पविराम द्यायचे. त्यानंतरची जी दोन घरं आहेत ती घरं आहेत हजाराची, आणि या हजाराच्या घरावरती चाळीस हे दोघं जण राहतात, म्हणजे चाळीस म्हणजे काय, हजार आणि दश हजार हे दोघं मिळून आहे चाळीस. मग आपण याचं वाचन कसे करणार आणि लेखन कसे करणार, तर चाळीस हजार. आता शतक, शतक म्हणजे शे, याचं वाचन आणि लेखन आपण करतो. आता ही संख्या काय दिसते आपल्याला, तीन, म्हणून याला तीन आणि याला हा शे जोडायचा, तीनशे. आणि उरलेली जी संख्या आहे ती दशक आणि एककाच्या रूपामध्ये आहे, ती आहे एकोणपन्नास.
अतिशय सोप्या पद्धतीने वाचन आपल्याला करता येतं. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार हे स्थान फक्त लक्षात ठेवायचे. त्यानंतर एकक, दशक, शतक नंतर जे दोन घरं आहेत यांना आपण हजार म्हणतो, ते जी संख्या असेल ती वाचायची आणि त्याच्या पुढे फक्त हजार लिहायचं. शे दिला असेल तर पहा, इथे शे दिलेला होता म्हणून आपण तीनशे लिहिलं, इथे शे दिलेलं नव्हतं म्हणून त्याला आपण लिहिलं नाही. उरलेली दशक आणि एककची संख्या मिळून होते पंचेचाळीस, ते इथं होते एकोणपन्नास, ते आपण लिहिली. आता तुम्हाला सराव होण्यासाठी मी पाच संख्या देतो आहे, त्या तुम्ही पाच संख्या स्वतःहून लेखन करायच्या आहे. या पाच संख्यांचे तुम्ही लेखन करायचे आहे आणि तुम्हाला जमलं का नाही ते मला सांगायचे आहे. जर नाही जमलं असेल तर पुन्हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि एक ते शंभर अंक जे आहेत आपल्यावाले मोज संख्या, नैसर्गिक संख्या, त्यांचे वाचन आणि लेखन हे व्यवस्थित करायचे. त्यांचे वाचन आणि लेखन तुम्ही जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला या मोज संख्येचे वाचन आणि लेखन एकदम सहज सोप्या पद्धतीने आणि एकदम चांगल्या पद्धतीने येईल. धन्यवाद.